युवक धावले प्रशासनाच्या मदतीला. बँक चोरी प्रकरण. काल रात्री सुमारे 3 वाजेच्या दरम्यान वैजापूर शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. चोरांनी शटर तोडून बँकेत प्रवेश केला व बँकेची स्ट्रॉंग रूम तोडण्यासाठी पुढे सरकले असता त्यांनी आणलेले गॅस कटरच्या साहाय्याने बँकेची स्ट्रॉंग रूम तोडण्याचा प्रयत्न करीत असताना गॅस टाकीचा स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर चोरटे पसार झाले, परंतु याच दरम्यान बँकेला आग लागली. यावेळेस रात्री 3 वाजता वैजापूर शहरातील काही युवकांनी या घटनेची माहिती मिळताच स्वतःहून पुढाकार घेतला व प्रशासनाच्या मदतीला धावून गेले. यामध्ये युवा सेना जिल्हा समन्वयक आमिर अली, सुलतान साबेर खान, अहमद बिल्डर, अब्दुल्ला चाऊस, अमजद अली, नवीद बिल्डर, अझीम अली पठाण, सोहम पालेजा, तालेब कुरेशी, पत्रकार मंसूर अली, साकिब कुरेशी, मुजीद हसीद शेखसह प्रशांत कंगले, नंदू मुगदिया सह बरेच युवा कार्यकर्त्यांनी आपले योगदान दिले जळत असलेली बँक विझवण्यासाठी.